नमस्कार. आजच्या आपल्या प्रश्नोत्तरांच्या या वाटचालीमध्ये आपले मार्गदर्शक असणारे स्वामी स्वरूप स्वानंद यांना प्रणाम करते. आपल्या सर्वांचं स्वागत करून आजच्या भागाला सुरुवात करूया. तत्पूर्वी आपण मागील भागामध्ये जी काही इन्फॉर्मेशन मार्गदर्शन स्वामीजींकडनं घेतलेलं आहे त्याचा थोडासा आढावा घेऊया. आपण आपल्यामध्ये बदल करणार आहोत, आपल्या वागणुकीत बदल करणार आहोत, आपल्या वृत्तींमध्ये गुणांमध्ये बदल करून आपलं कार्य त्याप्रमाणे आपण करणार आहोत. आपण आपल्याला जाणून घेताना स्वामीजींना ज्या स्टेप्स सांगितल्या आहेत त्याप्रमाणे बद्ध, अर्थार्थी, मुमुक्षू, साधक आणि सिद्ध, म्हणजे आपल्याला ईश्वर शोध घेताना प्रपंचातून परमार्थाकडे जाताना सिद्ध स्थितीपर्यंत आपल्याला जायचं आहे. परंतु मी जेव्हा म्हणते मी हे काम केलं, माझ्यामध्ये बदल करायचा आहे, तर प्रश्न असा उद्भवतो की नक्की मी म्हणजे कोण? तर स्वामीजी, मी म्हणजे कोण या प्रश्नावरती आपण आम्हाला सगळ्यांना थोडं मार्गदर्शन करावं.
मी म्हणजे कोण हाच तर अध्यात्माचा मुख्य प्रश्न आहे. सर्व संतांनी जर शोधलं असेल तर हे शोधलं, त्याला इंग्रजीमध्ये Who am I या प्रश्नाचा शोध असं म्हटलं जातं. या प्रश्नाकडे दुसऱ्या भूमिकेतून जेव्हा आपण पाहतो तेव्हा आपल्या असं लक्षात येतं की मी म्हणजे कोण याचा अर्थ मी कोणतरी वेगळा आहे आणि मी अजून कोणतरी अजून वेगळा आहे. There are two me's, बरोबर? कारण शोध हा कुठल्या तरी गूढ गोष्टीचा घ्यावा लागतो की जो आहे असं वाटतंय पण आपल्याला कळत नाही, याला शोध म्हणणार. त्यामुळे या शोधाच्या भूमिकेतनं प्राथमिकपणे साधकाला या मी कोण हा कळला पाहिजे आणि खरा मी कोण हा कळला पाहिजे. म्हणजे थोडक्यात साधकाचा प्रवास, जे मी मागच्या वेळेला तुम्हाला म्हटलं की पशुत्वाकडून मानवत्वाकडे आणि मानवत्वाकडून महामानवत्वाकडे या आत्मज्ञानापर्यंत हा जो मानसिक प्रवास म्हटलेला आहे याच्यामध्येच मी दडलेले आहे.
आणि ते दोन मी आहेत. कारण एक प्रवास करणारा मी आहे आणि एक जो आत्मज्ञानाच्या जाणीवेतनं ध्येय प्राप्तीच्या टोकावरती की जे कळलं असता खरा मी कोण हे कळू शकतो. याचा अर्थ काय झाला? खरा मी कोण कळेपर्यंत माझ्यातला मी कोण आहे, माझ्यातला मी हा खोटा मी झाला. थोडक्यात आपल्याला बद्ध, अर्थार्थी, मुमुक्षु, साधक आणि सिद्ध या भूमिकेतून जेव्हा आपण प्रवास करतो किंवा योगी अरविंदांनी सांगितल्याप्रमाणे metal man, animal man, manly man, superman या संकल्पना ज्या त्यांनी मांडलेल्या आहेत, याच्याही विचारातनं जेव्हा जातो तेव्हा प्रवास किती सोपा आहे. खोटा मी ते खरा मी एवढाच प्रवास आहे. त्याच्यामुळे हा खरा मी कुठला आणि खोटा मी कुठला हे मान्य करता येणं, ही मानसिकता तयार होणं याच्यासाठी अनुतापाची गरज आहे. कारण मी माझं खोटेपण मान्य जर करत नसेल तर खरा मीचा शोध होईलच कसा?
म्हणजे माझा मीच मला खरा वाटतोय असं.
हा, म्हणून आपल्याला आपले जे खरेपण वाटत आहे ते खरेपण वस्तुतः कुठल्या भूमिकेतनं खरेपण आहे आणि कुठल्या भूमिकेतनं खोटेपण आहे हे कळणं याला बुद्धियोग असं म्हटलं जातं. कारण हा सर्व प्रकार बुद्धीचा आला. कारण आपण मागच्या वेळेला पाहिलं आपल्यामध्ये मन, बुद्धी, चित्त, अहंकार या सर्व गोष्टी आहेत. मग या बुद्धीचा नेमका वापर काय आहे? म्हणून खोटा मी जो मी मला समजत असतो तो कशामुळे समजतो? माझ्या बुद्धीमुळे समजतो. मग माझ्यात खोटा मी तयार कसा झाला असा विचार प्रथम करावा लागेल. मग खरा मी हा तयार करावा लागत नाही, तो असतोच. खोटा मी हा तयार केलेला आहे. मग हा कोणी तयार केला, कशामुळे तयार झाला, हे जेव्हा आपल्याला कळतो तेव्हा ज्ञानेश्वरी किंवा अमृतानुभवात किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये ज्या विविध उपमा दिलेल्या असतात त्या, जसं मिठाची बाहुली विरघळणं म्हणा, तर या ज्या सगळ्या अशा उपमा आहेत या या दृष्टीने मांडलेल्या असतात, ते आपल्यातला खोटा मी करण्यासाठी मांडलेल्या आहेत.
मला वाटतं की याच्यातला हा जो फरक आहे हा आपल्या नक्की लक्षात आला असेल याच्यामधला.
पण आता यातनं आणखीन पुढचा एक प्रश्न मनामध्ये येतो की मग खोट्या मीचं स्वरूप काय असतं आणि खऱ्या मीचं स्वरूप काय असतं?
हा, खोटा मी समजणं हा तर फार महत्वाचा भाग आहे, हे आपल्याला आता मान्य झालं कुठेतरी. तर खोटा मी समजायचा कसा? आपण आईच्या गर्भात होतो, गर्भातनं बाहेर पडलो, लहानपण आलं आपल्याला. तर लहानपण जेव्हा आलं तेव्हा गर्भामधला मी कुठेतरी आपण विसरून पुढे आलो ना, बरोबर. पण गर्भातला मी कुठेतरी खोटा ठरलो ना आताच्या अवस्थेत. मग त्यानंतर आपलं बालपण झालं, आपण तरुण झालो. तरुणपणामधलं बालपण हे आपलंच आपल्याला जरी निरागस वाटलं तरी बौद्धिक जाणीवेतला हास्यास्पदच असतं, बरोबर की नाही? कारण आपण तरुणपणी असं काही करू शकत नाही, लहानपणच्या ऍक्टिव्हिटीज करू शकतो. दुडू दुडू धावत चाललाय तरुण मुलगा, असा विचार कुठं आपल्या डोक्यात येतो का? अशा बऱ्याच गोष्टी आहेत लहानपणच्या की ज्या आपण तरुणपणी आपल्याला हास्यास्पद वाटतात. म्हणजे माझं बालपण पण कुठेतरी खोट्या मीनीच होतं. नंतर आलं लग्न झाल्यानंतरची तुमची तारुण्यावस्था किंवा गृहस्थाश्रमातली अवस्था, तेव्हा तुमच्या वैचारिक भूमिका इतक्या बदललेल्या आहेत की तुम्हाला तुमचं बालपणचं कौतुक केलेलंही आई वडिलांनी आवडत नाही. ही वस्तुस्थिती आहे. आपल्याला खूप आपल्या लहानपणच्या चुकीच्या गोष्टी जर सांगत बसलो आई वडिलांना, ते कौतुकाचा विषय असतो आई वडिलांचा, पण आपल्याला ते नको असतं. लक्षात घ्या, हा दैनंदिन जीवनातला विषय आपण कसा चालतोय बघा. यात सर्व आपण आपल्यालाच खोटं ठरवत चाललेलो नाही का, पण हे आपण मान्य करत नाही. जरी आपण खूप भौतिकातल्या गोष्टी जरी मिळवल्या, बरोबर आहे की नाही, तर तरी सुद्धा याच्यातला खोटेपणा आपल्याला कळलेलाच असतो. काही ऑफिसमध्ये, काही बिझनेसमध्ये जे लोक असतात त्यांनी बऱ्याच खोट्या गोष्टी केलेल्या मानसिक दृष्ट्या सुद्धा आपल्याला आठवत असतात. पण घरामध्ये आपण जे वागत असतो ते मी सगळं बरोबरच कसं वागलेलो आहे हे सिद्ध करत करतच आलेलो असतो. आणि आपण आपल्यातला खोटा मी दडवत राहिलेलो आहोत. ही झाली व्यावहारिक भूमिका. ही मरेपर्यंत माणूस आपला एक प्रकारचा मी आणि माझं हा जो अहंकार सदृश्य भाव आहे, हा जो व्यवहारातल्या जीवनातून आलेला आहे, हा माझ्यातला खऱ्या अर्थाने खोटा मी असतो हे समजावं. म्हणून अहंकार हा जेव्हा या व्यावहारिक भूमिकेतनं आलेला आहे त्याला आपण खोटा मी म्हणतो. आता अहंकार म्हणजे नेमका काय असाही एक विषय त्या धर्तीने येतो, जरी तो तुमच्या प्रश्नातला नसला तरी हे समजणं खूप अगत्याचं आहे की आपण आपल्यामध्ये ज्या पंचतन्मात्रा आहेत, ज्यांना आपण शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध या जाणीवा म्हणतो, तर याच्यामध्ये त्या सर्व भौतिक जीवनामधनं, भौतिक व्यवहारातनं आणि बाहेरच्या विश्व प्रकृतीतनं, संसारातनं जे जे आपण आपल्या आत ग्रहण केलं जातं ते बौद्धिक दृष्ट्या आणि मानसिक दृष्ट्या सुद्धा ज्या एका ठिकाणी येऊन पोहोचतात, तर ते ठिकाण आपल्याला माहिती नसेल, असेल किंवा नसेल, ते जे ठिकाण आहे एकत्रित येण्याचं ठिकाण, त्या एक ते त्या पॉइंटला म्हणा आपल्याला अहंकार याचं स्वरूप पाहिजे. म्हणून शोधायचा असेल अहंकार तर या सगळ्या एकत्रित बाहेरून येणाऱ्या गोष्टी जिथं एकत्रित होतात ते आपलं अहंकाराचं ठिकाण असतं. म्हणून अंतरंग चतुष्टयामध्ये मन, बुद्धी या जाणीवेतनं आपल्यापर्यंत सुसंवित झालेली गोष्ट आहे तीच अंतरंग चतुष्टयात येते. म्हणून अहंकार हा अंतरंग चतुष्टयाचा भाग असतो. असा हा संपूर्ण विषय आहे. त्यामुळे हा खोटा मी शोधणं हा सर्वात महत्वाचा भाग अध्यात्मातला साधकापुढचा आव्हान आहे.
प्रत्यक्षात मीच स्वरूप काय असं मी स्वामीजींना विचारल्यावर अचानक दोन मी आपल्यासमोर उभे राहिले, एक खोटा मी आणि एक खरा मी. पंचतन्मात्रांकडून जिथे सर्व संवेदना एकत्रित होतात तो अहंकार आहे असं त्यांनी आता सांगितलं. पण त्या एकत्रित होणाऱ्या संवेदना ज्या आहेत त्याच्यामध्ये या खोट्या मीचा काही रोल आहे, म्हणजे का त्या खोट्या मीमध्येच त्या सगळ्या संकलित होतात असं काही आहे?
आता या प्रश्नामध्ये एक खूप सारं आध्यात्मिक सार दडलेलं आहे. खरं तर आपण खोट्या मीचा विचार केला, पण हा खोटा मी म्हणजे नेमका कोण असतो? कारण हा अहंकार म्हणून त्याचं स्वरूप आपण मानलेलं आहे. हा अहंकाराचं स्वरूपच आपल्याला आपल्या मूळ स्वरूपापासून वेगळं करत असतं दैनंदिन जीवनात. कारण अध्यात्म हे दैनंदिन जीवनाचा विषय होणं हा एक विषय आपण मागच्या वेळेला पाहिलेला आहे. त्यामुळे या अहंकाराचं स्वरूप आलं कुठून याचा मूळ शोध जर आपण घेत गेलो तर आपल्या आतमध्येच आत्म्या व्यतिरिक्तची एक वेगळी अभिव्यक्ती आईच्या गर्भात आल्यापासून आपल्यामध्ये स्थित आहे, ज्याला जीवात्मा म्हणतात. कारण हा जो जीवात्मा आहे, हा जीवात्मा आता याच्यासाठी थोडासा आपल्याला अलीकडचा पलीकडचा असा सगळा थोडा विचार तुर्तास तरी घ्यावा लागेल. म्हणजे आपण थोडक्यात विचार करू सर्वजण मिळूनच की आपल्याला हा जन्म मिळाला, पण या जन्मा अगोदर आपण कुठे होतो, बरोबर? हा विचार करणं आवश्यक आहे. त्यानंतर आपण हा जीवन जगू, जीवन जगत जगत एक दिवस आपण जे आता इथं सगळेजण ऐकत असतील, बघत असतील, यातला प्रत्येक जण कधी ना कधीतरी लयात जाणार आहे, मरणार आहे, मृत्यूला सामना करावा लागेल. मग तो मृत्यूनंतर कुठे जाणार? बरोबर? म्हणजे जीवन प्राप्त होताना आईच्या गर्भात प्राप्त झालं आणि त्या जीवन प्राप्त होण्यासाठी व्यवस्थेच्या स्वरूपात आवश्यक असणाऱ्या पृथ्वीवरील बाबी म्हणजे शरीर. असा विषय तुम्ही बघा म्हणजे आपल्या लक्षात येईल की हे शरीराचं मूल्य आईच्या गर्भात तयार झालं, त्याच्या अगोदर हे मूल्य होतं का? त्याच्या अगोदर मी होतो पण ते मूल्य नव्हतं, शरीराचं मूल्य नव्हतं. म्हणून हे मूल्य ज्या मूल द्रव्यातनं तयार झालं त्याला पंचमहाभूत म्हणतात. तो विषय आपण नंतर बघू, बरोबर? परंतु त्याच्यातनं हे शरीर तयार झालं, आईच्या गर्भातनं आपण बाहेर पडलो. ही निसर्गाची रचनात्मक नियमांच्या जाणीवेतनं चालणाऱ्या या सातत्याच्या गोष्टी. असं का तसं का हा प्रश्न इथं विचारायला तसं पाहिलं तर परवानगी नाही, कारण अनुभवच घ्यायचा.
म्हणून विश्वनिर्मितीच्या भूमिकेतनं हा विषय पुढे अजून खोल होईल, परंतु आपल्याला आपल्याला मानव योनीच का मिळाली हा प्रश्न परत निर्माण होणार. आपण डुकराच्या पोटी का जन्माला आलो नाही, तर तिथेही शरीर आहे. आपण झुरळ का झालो नाही, झालो आहोत का नाही याही बद्दल आपल्याला माहिती नाही. सगळं अज्ञान या जन्मातलं, कारण आपल्याला मागच्या जन्माचं काहीच आठवत नाही. आठवते फक्त या जन्मात आईच्या गर्भातले आठवत नाही. आठवते का आपल्याला कोणाला ते आपल्याला कसं बांधून ठेवलं होतं? काहीही आठवत नाही. बरोबर. म्हणजे मी हे का सांगते तुम्हाला की याच्यातनं हे शरीर आईच्या गर्भातनं बाहेर पडल्यानंतर ते आठवत नाही. फक्त आपण बाकीच्यांचे जन्म पाहतो आणि डॉक्टर लोक सांगतात, हे काय आपण सगळ्यांचे जन्म पाहिलं तसं काही नाही. बरोबर. डॉक्टरांवरच विश्वास ठेवतो, आईवरच विश्वास ठेवतो की तिच्यातनं आपण बाहेर पडलेलो. बरोबर. आता हा सगळा मानव योनीचा विचार आपण करतो. जादज, अंडज, स्वेदज, उद्भिज या भूमिकेतल्या बाकीच्या भूमिकांना आपण हातच घालत नाही आता, कारण आपण आपल्याला समजून घेणं हाच महत्वाचा विषय प्रथम. त्यामुळे त्या याच्यातनं मग काय झालं की ते शरीर प्राप्त झालं आणि आपल्याला शरीराचा आधार मिळाला. शरीराचा आधार आपल्याला मिळाला याचा अर्थ जन्माच्या अगोदर आपण होतोच, जसं मृत्यूनंतर आपण कुठेतरी असणारच. म्हणून जन्माच्या अगोदर आणि मृत्यूनंतर ज्या भूमिकेतनं आपण जीवन जगत आलेलो असतो त्याला जीवात्मा असं म्हणतात. मग हा जीवात्मा आईच्या गर्भात जन्माला आला, का आला, कसा आला, या भूमिकेत आता शिरण्याचं कारण नाही, पण आला हे नक्कीच त्या अनुभव आहे तुमचा, माझा, सगळ्यांचा, हात कोणाला करता येत नाही. त्यामुळे याच्यातनं आपल्याला हळूहळू शरीराचा आधार आहे असं कळायला लागलं. मग आपण रांगायला लागलो, मग बडबड करायला लागलो, मग गोष्टी आपल्या आतून आपल्याला भूक कधी लागते, तहान कधी लागते, या भूमिकेतनं आपणच आपली व्यक्तता, कारण आपल्याला बोलता येत नव्हतं, रडण्याच्या मार्फत सांगायला लागलो. आपल्याला आनंद झाला तर आपण लोकांना निरागस वाटायला लागलो. विविध गोष्टी हळूहळू चालण्याच्या पासून शिकायला लागलो आणि त्याच्यातलं आधार काय होता? शरीर. त्यामुळे जन्मभर आपल्याला आपली बुद्धी ही शरीराशी निगडीत राहते मरेपर्यंत.
ही देहबुद्धी राहते. ही कोणाशी जोडलेली आहे? जो आईच्या गर्भात मी म्हणून जन्माला झालेला आहे जीवात्मा, त्याच्याशीच ही देहबुद्धी जोडली जाते. लक्षात घ्या.
हम्म.
विषय थोडा अशा प्रकारे थोडस डोकं तर खालवावं लागणार आहे, लक्षात ठेवा. हा, तुम्ही म्हणाल मला काहीच नको, फक्त सहज सगळं कळलं पाहिजे वगैरे वगैरे, असं होत नाही.
हम्म.
म्हणून ढ वर्गातली मुलं अध्यात्मात चालत नाही, लक्षात ठेवा. हा, कारण हे सगळं बौद्धिक आव्हान आहे, हे येऱ्या गबाळ्याचं कामच नाहीये, तुकारामांनी सांगितले. म्हणून आपण खूप शाणे आहोत असं समजून तिकडे जर दुर्लक्ष करत असाल तर आपण येरे गबाळे आहोत, ढ वर्गातले आहोत असं नक्की समजा. हा, जरी खूप बाहेरच्या दृष्टीने हुशार असले, डॉक्टरेट असले, सायंटिस्ट असले, पैसेवाले असले, 10 गाड्या खाली असतील, तरीही वर्ग कुठला, इयत्ता कुठली, वय वर्ष 65, वर्ग ढ, अध्यात्माचं सूत्रच आहे. म्हणून ज्ञानेश्वर माऊली करतच नाही, कारण त्या इतक्या लहानपणी अ वर्गाचे पुढे होत्या, स्कॉलरशिप बॅचचे होते. आत्ताच्या दृष्टीने विचार करा, मी थोडस समजण्यासाठी सांगतो. म्हणून आपल्याला कुठल्या वर्गात जायचं आहे हे पण ठरवणं गरजेचं आहे. आणि हाच तो मार्ग आहे. बद्ध अर्थार्थी मुमुक्षुची जी भूमिका आहे ती अशी आहे. मग हा जो जीवात्मा आहे, हा जीवात्मा सातत्याने जो अनेक जन्मातनं या जन्मात आलेला आहे, त्याच्या अगोदर कुठं होता तो विषय आपण बघू शकतो,
हम्म.
तो नंतर बघू. परंतु याच्यामध्ये अनेक जन्मांच्या रेट्यातनं हा जन्म आपल्याला मिळालेला आहे. त्याच्या अगोदरचे कुठले जन्म आहेत काय नाही. मग हा जीवात्माचं नेमकं स्वरूप काय? हा जीवात्म्याचं स्वरूप म्हणजे आपल्या अनेक जन्मातल्या देहबुद्धीतनं, देहबुद्धी आपल्या लक्षात आली, जशी या जन्मातली देहबुद्धी आहे तशी मागच्या जन्मात असणार, तशी त्याच्या मागच्या जन्मात असणार.
हम्म.
मग त्या देहबुद्धीतल्या इच्छा वासनांचं जे स्वरूप आहे ते या जन्मात समजा आपण मरू तेव्हा काय होईल?
हम्म.
आपल्या इच्छा वासना मरणार तर शरीर आहे, पण तो जीवात्मा तसाच राहतो आणि अधिक इच्छा वासना आपल्या बरोबर घेऊन जे जीवन कर्माच्या जाणीवेतनं बांधत्व आलेलं आहे त्याच्यामध्ये अधिक हे मला का मिळालं नाही, ते मला अजून प्राप्त करायचं आहे, हा वाईट आहे माणूस, तो वाईट आहे, या सगळ्या काम, क्रोध, मोह, मद, मत्सर या जाणीवेचा मोठा गोळा, अधिक मोठा गोळा तयार होतो आणि तो मरतो. त्यावेळेला शरीर मरतो आणि तो जीवात्मा हा वायूनी बांधलेला असतो. हे सगळं तत्वज्ञान म्हणजे विज्ञान हे लक्षात ठेवा, हे तत्वज्ञान नाहीये, हे विज्ञान हे अनुभवात येतं म्हणून याला विज्ञान म्हणायचं. म्हणून ज्ञान विज्ञान योग 6व्या अध्यायात सुद्धा ज्ञानेश्वरांनी सांगितलंय, त्याच्या पुढच्याही अध्यायांमध्ये ज्ञान विज्ञान योगातही हे सगळं सांगितलेलं आहे. प्रकृती पुरुषाच्या सांख्यांच्या जाणीवेत सुद्धा हे आहे. आणि या भूमिकेतनं हा पुंज जेव्हा त्याच्या ते जीवन जगलेलं आहे त्याच्या व्यक्तिमत्वाच्या जाणीवेतनं ज्या ज्या स्तरावर जातो, शेवटी जो तो माणूस त्याच्या त्याच्या स्तरावरच जगतो. पुण्यामध्ये पूर्वीपासून बऱ्याच पेठा आहेत. आपण पुण्यात आहोत म्हणून उदाहरण दिलं, प्रत्येक गावात असतं असं. पुण्यातच सदाशिव पेठ आहे असं काही नाही, किंवा पुण्यातच फक्त मार्केट यार्डची जागा आहे असं काही नाही, पुण्यातच कुठंतरी झोपडपट्टी असं काही नाही, पुण्यातच शुक्रवार सदाशिव नारायण पेठ आहेत असं काही नाही. सर्वत्र प्रत्येक गावात या पेठा आहेत. म्हणजे काय झालं, तो ती व्यक्तिमत्व त्या त्या पेठेत राहायलाच उत्सुक असतो ना. माणूस आपल्या समुदायाच्या म्हणजे ज्या वैचारिक एकत्रित भूमिका आहेत त्याच्याशी संलग्न राहू शकतो. ही त्याची आतून असणारी योजनाच असते. याला कोणीही एक प्रकारे विरोध करू शकत नाही. आणि जर विरोध करून एक जर तिसऱ्याच ठिकाणी गेला तर तो तिसऱ्या ठिकाणी मार खाऊनच परत येतो, असंही आहे. त्यामुळे आपल्यावर प्रत्येकाची इयत्ता जशी ठरलेली आहे त्याप्रमाणे पूर्वी वर्गवारी आहे. आता ते ग्रेडेशन झालं, पण ग्रेडेशन झालं म्हणजे काही खूप मोठी अक्कल आली पोरांना असं काही झालेलं दिसतंय का? असं काही शिक्षकांनाही दिसत नाही. उलट शिक्षकांचा ताप वाढलाय. असो, तो विषय नको. परंतु सांगण्याचा हेतू काय की ही जी जीवात्म्याच्या ग्रेडेशन आहेत याला सप्त स्वर्ग किंवा सप्त पाताळ असं म्हणतात.
आणि सप्त स्वर्ग म्हणजे ज्याला आपण म्हणतो ओम भू ही पृथ्वी, भवहा महा जनहा तपहा सत्य, हे वरचे लोक म्हटले जातात. आणि हे एकाच व्यक्तिमत्वाच्या जाणीवेतले स्तर आहेत. जसं मागच्या वेळेला मी अज्ञानाचे स्तर सांगितले, तेच स्तर जसे जीवन जगत असताना आपल्यामध्ये असतात, तसेच मेल्यानंतरही अतल, वितल, सुतल, रसातळ, तलातल आणि पाताळ ही सगळे सप्त स्वर्ग आणि सप्त पाताळांची भुवन आहे. इथं तो जीवात्मा जाऊन पोहोचतो. तिथला कालावधी, तिथलं त्याचं जीवन हे आपण अनुभवून आलेलो असतो. आणि तिथं आपली तडफड असते की आपल्याला पृथ्वीवर जन्म कधी मिळेल. You have to wait असं शास्त्र सांगतंय, ऋषीमुनी सांगताय, भगवान श्रीकृष्ण स्वतः सांगताय. मग श्रीकृष्णावर आपला विश्वास नाही का? हे तर लक्षात घेतलं पाहिजे मुख्यत्वे करून. ज्ञानेश्वर माऊलींवर विश्वास नाही का आपला? आहे, मग त्याचा फायदा करून घ्या. म्हणून आपण जीवात्मा म्हणून जन्माला आलेलो आहोत. म्हणून आईच्या गर्भामध्ये प्रकृती मातेनी आपल्याला हे शरीर प्राप्त व्हावं, मूळ शरीर आपल्याला धारण करता यावं म्हणून आत्म्या ती ईश्वराला आपल्या आतमध्ये घेऊन आली, कारण ती ईश्वराशिवाय राहू शकत नाही. म्हणून ती ही सगळी आपली प्रकृती तयार होते आणि त्याच्या आतमध्ये आपला खरा मी जो आहे तो आतमध्ये बसलेला असतो. म्हणून जीवनभर जगत आलेला असतो तो आपण खोटा मी असतो. आणि मरताना ती प्रकृती म्हणजे ती शक्ती त्या मूळ आपल्यातल्याच खऱ्या मी बरोबर निघून जाते आणि आपण जीवात्मा म्हणून या सप्त स्वर्ग सप्त पाताळामध्ये राहतो. असं हे जीवात्म्याचं विश्व आहे. विषय खोल आहे पण तेवढा मधुर आणि आपल्या जीवनाशी संबंधित आहे आणि अध्यात्माला उन्मुख करणार आहे. असा विषय.
ॲक्च्युली म्हणजे आईच्या गर्भात असताना जीवात्मा म्हणजे मी खोटा मी आणि प्रकृतीने ज्याला आपल्यामध्ये स्थापित केलेला आहे तो खरा मी, असे दोघही जण ऍट ए टाइमच बर्थ घेत असतात आणि मरतात.
हा, येस, बरोबर.
फारच छान.
<laughs>